तर गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया येताना आपण पाहत होतो. वाढदिवसाचा निमित्त आहे, त्यामुळे अशा पद्धतीच्या शुभेच्छा देणं याचा काही वेगळा अर्थ काढू नये अशी खरं तर प्रतिक्रिया गिरीश महाजन यांची होती. चारच दिवसांपूर्वी मुख्यमंत्री devendra fadnavis आंचा वाढदिवस होता आणि त्यावेळेला एक पुस्तक प्रकाशित झालेलं होतं. यामध्ये सुद्धा uddhav thackeray यांनी फडणवीसांना अत्यंत चांगल्या शब्दामध्ये शुभेच्छा दिलेल्या होत्या, त्यांचं कौतुकही केलेलं होतं आणि याच मुद्द्यावरून आता गिरीश महाजन यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. तर uddhav thackeray यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सध्या मातोश्रीवरती झालेली ही गर्दी आपण पाहतोय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून हे सगळे लोक आलेले आहेत आणि आपल्याकडून काही ना काहीतरी भेट आपल्या नेत्याला देता यावी, त्याच्यासोबत एक फोटो घेता यावा, त्याला शुभेच्छा देता याव्यात अशीच इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांची भावना आहे. आणि याच निमित्ताने आता ही मोठी गर्दी, हा गराडा मातोश्री निवासस्थानी आपण पाहतो आहोत. uddhav thackeray यांचा आजचा पासष्टावा वाढदिवस आणि या निमित्ताने एक याच याचा औचित्य साधून खरं तर आज raj thackeray यांनी uddhav thackeray यांची मातोश्री निवासस्थानी जाऊन भेट घेतलेली आहे. खरं तर आम्ही एकत्र आलेलो आहोत एकत्र राहण्यासाठी अशा पद्धतीचा एल्गार म्हणायला हवं आपण uddhav thackeray यांनी केलेला होता पाच जुलैच्या त्या विजयी मेळाव्यामधून आणि अनेकांवरती त्यांनी आरोपही केलेले होते, टीका केलेली होती. आमच्यामधलं वितुष्ट दूर झालं, अनाजी पंतांनी अ आम्हाला वेगळं केलेलं होतं आणि आमच्यातला अंतरपाट आता दूर झालेला आहे अशा पद्धतीचं वक्तव्य uddhav ठाकरेंनी केलं होतं. मात्र आता हे दोन्ही नेते महिनाभराच्या याच कालावधीमध्ये दोन वेळा एकत्र दिसलेले आहेत. खरं तर या मधल्या काळात युतीच्या संदर्भातल्या चर्चांना वेगवेगळ्या पद्धतीचे अर्थ लावले जात होते. नक्की हे दोन्ही नेते एकत्र येणार की नाही या संदर्भात नेते काही बोलत नव्हते, मात्र त्यांचे कार्यकर्ते आणि इतर पदाधिकारी बोलत होते. मात्र आज अखेर पुन्हा एकदा raj thackeray हे मातोश्रीवरती गेले आणि त्यांनी uddhav thackeray यांची भेट घेतली. हा फोटो आपण बघतोय, अत्यंत बोलका फोटो. वीस वर्षांच्या नंतर raj thackeray हे मातोश्रीवरती आले आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या मनातलं हे स्वप्न पूर्ण झालं अशाच पद्धतीची भावना या सगळ्याच या दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते व्यक्त करताना दिसतायत. आणि याच बाळासाहेब ठाकरेंच्या प्रतिमेच्या सोबत या दोन्ही नेत्यांनी हा एक फोटो सुद्धा घेतलेला आहे. अत्यंत बोलका आणि त्या दोघांच्याही कार्यकर्त्यांमध्ये हुरूप आणणारा, उत्साह आणणारा असा हा फोटो म्हणायला हवा. raj thackeray यांच्या भेटीच्या नंतर मला खूप आनंद झालेला आहे अशी प्रतिक्रिया uddhav thackeray यांनी दिली. यावेळेला मनसेचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. नितीन सरदेसाई, बाळा नांदगावकर हे नेते यावेळेला उपस्थित होते, तर sanjay raut, अंबादास दानवे अरविंद सावंत यांसारखे नेते या ठिकाणी uddhav thackeray यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये ठाकरेंची Shiv Sena आणि मनसे या दोन्ही पक्षाची युती होणार की नाही हा मुद्दा अद्याप तरी त्याचं उत्तर मिळालं.